आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. उल्हासनगरच्या महादेव नगरमध्ये विठाई प्रतिष्ठान आयोजित माघी गणेशोत्सव साजरा केला जातोय. यंदा मंडळाचं पहिलंच वर्ष असून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. यात आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप केले जात आहे. अन्नदान, भव्य कीर्तन सोहळा, ज्येष्ठ नागरिक सत्कार व अंध जोडप्यांना मदत तसेच महिलांसाठी खास करून हळदी कुंकू आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. या शिबिराला मोठ्या संख्येने नागरिकांकडून प्रतिसाद दिला जातोय. या कार्यक्रमाचं आयोजन प्रदीप गरड आणि त्यांच्या टीमच्या वतीने करण्यात आलंय.
आमच्या विठाई प्रतिष्ठान सामाजिक संस्थेकडनं यंदा प्रथम वर्ष आम्ही गणेशोत्सव, माघी गणेशोत्सव साजरा करत आहोत. त्यानिमित्त सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर. आत्तापर्यंत आम्ही रक्तदानामध्ये आता पन्नास लोकांनी रक्तदान केलेलं आहे, अजूनही ते चालू आहे. आणि उद्या आणि आजसुद्धा मोठे क्र कार्यक्रम आपण घेत आहोत. काल आमच्याकडे मोठं एक कीर्तन झालं, त्यानिमित्तानं आम्ही अन्नदानसुद्धा केलेलं आहे. उद्या आमच्याकडे महिलांसाठी हळदी कुंकू आहे, त्याच्यामध्ये लकी ड्रॉस केलेला आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बक्षीस देत आहोत. प्रथम वर्ष आहे आमचं.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.